स्वराज्याच्या पहिल्या विजयाबद्दल बोलायचं झालं की आपल्या डोळ्यासमोर येतात मोठ्या लढाया, तलवारींचे आवाज. पण खरं तर स्वराज्याची ती पहिली निर्णायक पायरी खूप शांत होती. ती तलवारीच्या धारेवर नाही, तर अनेक वर्षांच्या अचूक रणनीतीच्या पायावर रचली गेली होती. चला, तोरणा जिंकण्यामागची हीच रणनीती आज आपण समजून घेऊया. मग प्रश्न पडतो की एका नवीन राज्याची, एका नव्या सत्तेची सुरुवात नेमकी होते कशी? आपल्याला वाटतं की ती एखाद्या मोठ्या युद्धाने किंवा क्रांतीने होते, पण इतिहासातली ही घटना आपल्याला काहीतरी वेगळंच सांगते. एका बाजूला आहे मोठं युद्ध, अचानक, धाडसी, पण तितकंच जोखमीचं. आणि दुसऱ्या बाजूला आहे एक शांत योजना, जी वर्षानुवर्षे विचारपूर्वक आखली जाते. आजच्या आपल्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू हाच आहे, केवळ लष्करी ताकदीपेक्षा धोरणात्मक नियोजनाची शक्ती कितीतरी पटीने प्रभावी असू शकते. आपण हे सगळं काही टप्प्यांमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवात करूया एका अशा विजयाने जो युद्धाशिवाय मिळाला. मग स्वराज्याचा पाया रचणारे ते सात आधारस्तंभ कोणते होते ते पाहू. पहिलं लक्ष्य म्हणून तोरणाच का निवडला गेला आणि तो इतक्या शांतपणे कसा जिंकला, आणि शेवटी या शांत सुरुवातीचा मोठा संदेश काय होता.
सगळ्यात आधी ही गोष्टच मुळात अविश्वसनीय वाटते की तोरण्यासारखा एवढा मोठा, एवढा महत्वाचा किल्ला एकाही तलवारीचा वार न होता ताब्यात आला. तर मग खरा प्रश्न हाच आहे, हे घडलं कसं?
याचं उत्तर म्हणजे तोरणा जिंकणं ही काही अचानक घडलेली घटना नव्हती. याच्या मागे होती कित्येक वर्षांची तयारी. एक अशी तयारी जिने स्वराज्याचा खरा पाया रचला. ही तयारी म्हणजे सात धोरणात्मक पावलं होती. बघा, निष्ठावान फौज तयार करण्यापासून मावळच्या देशमुखांचा विश्वास जिंकण्यापर्यंत, महत्वाचे घाट ताब्यात घेण्यापासून आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यापर्यंत. इतकंच नाही तर लहान चौक्या ताब्यात घेणं, राजकीय कवच तयार करणं आणि गुप्त सर्वेक्षण करणं या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला होता. ही एक परिपूर्ण योजना होती. महाराजांना हे पक्कं माहीत होतं की आदिलशाहीचं सैन्य मोठं असलं तरी ते विखुरलेलं आहे, त्यात निष्ठा नाही. म्हणून त्यांनी बाजी पासलकर, तानाजी मालुसरे यांच्यासारख्या मावळातल्या तरुणांमधून एक लहानशी पण शंभर टक्के विश्वासू फौज उभारली. हीच फौज स्वराज्याचा आत्मा बनली.
आता बघा, घाटांवर नियंत्रण मिळवणं किती महत्वाचं होतं. ज्याचं घाटांवर राज्य, त्याचं संपूर्ण मुलुखावर. बोरघाट, ताम्हिणीसारखे मार्ग ताब्यात आल्यामुळे आदिलशाहीच्या हालचालींवर बारीक नजर ठेवणं सोपं झालं आणि गनिमी काव्यासाठी तर ही सगळ्यात उत्तम परिस्थिती होती.
आणि ही तर एक जबरदस्त राजकीय खेळी होती. सुरुवातीला जो काही महसूल गोळा व्हायचा तो शहाजीराजांकडे पाठवला जायचा. यामुळं विजापूरच्या दरबाराला वाटायचं की सगळं काही ठीक आहे, आपण अजूनही निष्ठावंत आहोत. त्यांना कधी संशयच आला नाही. स्वराज्याच्या कामासाठी हा वेळ मिळवणं खूप गरजेचं होतं.
ठीक आहे, तयारी तर झाली होती, पण आता प्रश्न होता की पहिलं पाऊल कुठे टाकायचं, पहिलं लक्ष कोणतं निवडायचं? आणि इथेच तोरण्याची निवड झाली. पण तोरणाच का? तोरणा निवडण्यामागे खूप विचार होता. एकतर त्याची उंची, तिथून पूर्ण मावळ प्रांतावर नजर ठेवता येत होती. दुसरं म्हणजे आदिलशाहीचं या किल्ल्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं होतं, संरक्षण अगदीच कमकुवत होतं. तिसरं म्हणजे तिथे खजिना असल्याची एक वदंता होती आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो जिंकणं हे एक मोठं प्रतिकात्मक पाऊल ठरणार होतं, ज्यामुळं लोकांमध्ये एक नवी उमेद जागी झाली असती. तर मग हा किल्ला प्रत्यक्ष ताब्यात कसा घेतला गेला? इथंच आपल्याला ताकदीपेक्षा रणनीती कशी श्रेष्ठ ठरते हे दिसतं. महाराजांचं सर्वात जुनं चरित्र सभासद बखर यात स्पष्ट लिहिलंय की महाराजांनी तोरण्याच्या अधिकाऱ्यांना आपल्या बाजूला वळून घेतलं, म्हणजे इथे हल्ला झालाच नाही. म्हणजे बघा, पद्धत कोणती वापरली, वाटाघाटी आणि प्रभाव. लक्ष कोण होतं? आदिलशाहीच्या अधिकाऱ्यांचं खचलेलं मनोधैर्य. आणि याचा परिणाम काय झाला? एक थेंब रक्त न सांडता शांतपणे विजय मिळाला. याचा सगळ्यात मोठा फायदा हा होता की विजापूरपर्यंत याची काही खबरच पोचली नाही.
आणि मग किल्ल्यावर जो खजिना सापडला त्याचा उपयोगही किती दूरदृष्टीने केला गेला. तो वैयक्तिक ऐशोआरामासाठी नाही, तर स्वराज्याची भावी राजधानी राजगड बांधण्यासाठी वापरण्यात आला. यातूनच महाराजांची दूरदृष्टी स्पष्ट दिसते.
चला आता बघूया की या पहिल्या शांत विजयाचे पडसाद नेमके काय उमटले, लगेच काय परिणाम झाले आणि दूरगामी काय झाले. एकीकडे या प्रदेशात एका नव्या शक्तीचा शांतपणे उदय झाला होता. दुसरीकडे आदिलशाही दरबाराने या घटनेला अजिबात गांभीर्याने घेतलं नाही. त्यांना वाटलं एका तरुण साहसी मुलाचं कृत्य आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा परिणाम झाला स्थानिक पातळीवर. सामान्य लोकांमध्ये आशेचा संचार झाला आणि तिथल्या देशमुखांमध्ये महाराजांबद्दलचा आदर प्रचंड वाढला. शेवटी हाच प्रश्न उरतो, जास्त ताकदवान काय आहे? एका मोठ्या युद्धाने मिळवलेला विजय की भविष्याला आकार देणारी एक शांत, विचारपूर्वक आखलेली योजना? तोरण्याचा विजय फक्त एका किल्ल्याचा विजय नव्हता, तो एका विचाराचा, एका दूरदृष्टीचा आणि एका शांत क्रांतीच्या सुरुवातीचा विजय होता. विचार करत रहा.